सरपंच आम्ही केलेलं आहे आणि ते सरपंच तुम्हाला सांगतो आता आमच्या बरोबर बसायला आहे.
मी एक सांगू का? एका शब्द सांगू का?
हां बोला ना.
वसंत भाऊ जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत काहीच होत नाही दोन वार्ड क्रमांक, कारण की ते असं आहे, ते वरी कर म्हणलं वरीच करावं लागते, खाली कर म्हणलं खालीच करावं लागते. तेच वा तेच वार्ड क्रमांक सदस्य दोन.
जाऊ दे मग आता. ते जर नाही म्हणले काही तर काय अडचण नाही आम्हाला. काय आम्हाला तर श- शेवटी शासनाला भांडं लागेल ना. माणसाला भांडून उपयोग नसेल साहेब. बरोबर.
काय म्हणले?
शा- शासनाला भांडं लागेल ना.
काय म्हणले? होता मग सांगितलं ना तुम्हाला, मग प्रकाश अण्णांनी सांगितलं करून देतो, वसंत भाऊ सांगायलाय, सगळे सांगत असताना मी तुम्ही म्हणतात की नाही नाही.
नाही वसंत भाऊ या मुद्द्यावर काय बोलले नाही मला.
मग वसंत भाऊला फोन लावून सांगा एवढ्या वेळेस मा- मा- माझा शब्द ऐक म्हणा.
त्यांच्या मागं ते शंभर लपडे चालतो का काल पण त्यांचे का- भांडणं झालते.
मी- त्यांचे भांडण चोवीस तास चालू होती, ती गुंड आहे ती.
गुंड असले मग काय करायचं पण आपण त्यांना त्या ह्या गोष्टी
त्या गुंडा त्या आपण गुंडाच्या नादी लागायचं नसते, पण एव- फक्त गुंडाला सांगायचं बाबा एकदा आम्हाला बी सांभाळा.
आम्हाला सांभाळा म्हणजे त्यांना माहित नाही का आम्हाला सांभाळावं लागतं म्हणून.
मग तुम्ही तुमच्या पद्धतीने बोला ना त्यांना.
बोलण्याचं काय त्यांनी त्यांनी समजून घ्यायला पाहिजे ना त्या गोष्टी.
मी काय म्हणतोय, जसं तुम्ही प्रकाश अण्णाला सांगतात हक्कानी, तसं वसंत भाऊला सांगा. वसंत भाऊ दोन क्रमांक वार्डाचा सदस्य आहे, आमचं काहीच झाटा चलत नाही. तुम्ही आता जी मी जे शब्द वापरला का रेकॉर्डिंग करून घे बाया.
वसंत भाऊला बी आम्ही बी मदत केली, रामदासला आम्हीच मदत केली, आम्हीच सगळे केले, त्यांना माहित नाही का त्यांच्यासाठी काय काय केले तर.